एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग दिवाळी स्पेशल खुसखुशीत अशी karanji बनवूयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा किलो मैदा, अर्धी वाटी बारीक रवा आणि थोडंसं मीठ घालून नंतर मिक्स केलं आहे. नंतर अर्धी वाटी तेलाचं कडकडीत मोहन घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थंड पाण्याने पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर चांगलं भिजवून घ्यायचं आहे, जास्त घट्ट पण नाही करायचं, सैल पण नाही, मध्यमच ठेवायचं आहे. नंतर एका बाऊलमध्ये घेऊन अर्धा ते पाऊण तास तसंच झाकून ठेवायचं आहे. नंतर छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायचं आहे. तर इथे एक तांब्या घेतला आहे, त्याच्यावर उपरणं लावून मी रबराने पॅक करून घेतलं आहे. नंतर सारण घालून कडेने दुधाचा हात लावून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे karanji बनवते. तर खूप छान अशा करंज्या होतात, तेलात अजिबात फुटत नाहीत. नंतर तेल तापायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं की करंज्या तेलामध्ये सोडायच्यात. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे. तर अशा प्रकारे आपल्या करंज्या तयार झाल्यात. तर ह्या दिवाळीला नक्की अशा करंज्या करा आणि आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.